पसरणार आहे आणि बुद्धगया निश्चितपणे मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही.
एवढी मोठी संख्या, बौद्धांची संख्या या ठिकाणी मोर्चामध्ये आली. महाराष्ट्राने दखल घेतलेली आहे.
ये तो सिर्फ अंगड़ाई है, आगे और लढाई है. आणि राजगृहातून जे आदेश आले की
आणि महाबोधी महाविहार संपूर्ण जगातील बौद्धांच्या आस्थेचं केंद्र आहे, ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं.
या कायद्याच्या नुसार बुद्धगया ही बौद्धांच्या ताब्यात दिली पाहिजे असं या मोर्चाच्या
असल्यामुळं हे आमचं बोधी विहार हे आम्हाला आमच्या ताब्यात द्यावं, सरकारने आमच्या हवाली करावं.
आणि विहार भीक नाही मागत आहोत आम्ही, आमचा हक्क मागत आहोत. आणि म्हणून
1949चा ऍक्ट बौद्धांवर अन्याय करणारा आहे, महाविचार आहेत. कारण इतिहास सर्व धर्मांचे वेगळे वेगळे असतील. पूर्वीच्या महारांचा आणि बौद्धांचा इतिहास सुद्धा आगळा वेगळा आहे भीमा कोरेगावचा.
अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
वाटते या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या नंतर या ठिकाणी सबंध नांदेड शहरातून जी जनता या ठिकाणी बौद्ध बांधव जमलेले आहेत ही पहिल्यांदाच असावा असं मला वाटतंय. आज सकाळीपासून या ठिकाणी मुक्ती आंदोलन मोर्चा भव्य या ठिकाणी आयोजित केला होता. या ठिकाणी त्यानिमित्त या ठिकाणी आपण बौद्ध भिक्षूंची आपण चर्चा करणार आहोत. सर, काय सांगणार आपण? ठिकाणी सकाळीपासून जो या ठिकाणी बौद्ध बांधव आज नांदेड शहरामध्ये मुंग्यासारखे दिसत आहेत, तर यांचं काय तुम्हाला वाटते, कशा प्रकारे याचा रिझल्ट लागला असं वाटते? काय आउटपुट काय सांगणार?
याच्यातून निश्चितपणे या महामोर्चाचं हे संपूर्ण देशभर पसरणार आहे आणि बुद्धगया निश्चितपणे मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण भिक्खू संघ आणि सर्व आंबेडकरी पक्ष संघटना, भारतीय बौद्ध महासभा, समता सेना यांच्या वतीनं हा महामोर्चा मराठवाड्यातही निश्चितपणे फार मोठा आमच्या बघण्यातला हा पहिला मोर्चा आहे. या मोर्चाला जे बांधव मोठ्या उपस्थित त्याबद्दल मी धम्मोपासक म्हणून सर्वांचे आभार मानतो. जय भीम.
सकाळीपासून जो या ठिकाणी मुक्ती आंदोलन मोर्चा चालू आहे याबद्दल काय सांगणार आपण?
आज 25 तारखेला पूर्ण नांदेड जिल्ह्यातून प्रत्येक गावागावातून, नांदेड शहरातल्या प्रत्येक गल्ली बोळातून, आपल्या सगळ्या बौद्ध मोहल्यातून आदरणीय नांदेड जिल्ह्याचे भिक्खू संघ जे आहे त्यांनी आवाहन केलं होतं की या मोर्चामध्ये बौद्ध बांधवांनी आपल्या मुलाबाळासह या मोर्चामध्ये सामील व्हावं. त्यांच्या हाकेला नांदेड जिल्ह्यातील बौद्ध समाजाच्या वतीनं ओढ दिलेला आहे आणि प्रचंड लाखोंच्या संख्येने बौद्ध बांधव महिलासह या मोर्चामध्ये सकाळपासूनच उपस्थित राहिलेले आहेत. बौद्ध भिक्खू संघाच्या वतीने अतिशय शिस्तप्रिय शांततेनं कुठेही गालबोल न लागता महाराष्ट्रामध्ये नव्हे देशात असा मोर्चा पुन्हा होणे नाही. एवढा मोठा मोर्चा, एवढी मोठी संख्या, बौद्धांची संख्या या ठिकाणी मोर्चामध्ये आली. महाराष्ट्राने दखल घेतलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच बुद्धगया हे जे आहे ते मुक्त होणार आहे आणि 1949चा जो कायदा आहे तो जुलमी कायदा, अन्यायकारक कायदा तो रद्द नक्की होणार आहे आणि त्या ठिकाणी बौद्धांच्या ताब्यामध्ये, बौद्ध भंतेच्या ताब्यामध्ये, बौद्ध समाजाच्या ताब्यामध्ये नक्कीच बुद्ध महाबोधी महाविहार बौद्धगयाच्या ताब्यात देतील असा मला विश्वास आहे. मी काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आले होते, मी त्यांना निवेदन दिलं आणि ते निवेदन त्यांनी पूर्ण वाचलं आणि तेही शासनाच्या वतीने त्या ठिकाणी केंद्र सरकारला आणि बिहारच्या शासनाला सुद्धा पत्र लिहिणार आहेत. मित्रांनो, आपण सगळ्यांनी या आणि त्या मार्गाने आपण मागणी लावून धरली पाहिजे, आपल्याला न्याय मिळवून घेतला पाहिजे, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि अतिशय मोठा मोर्चा या ठिकाणी निघाला. भंतेगणाच्या पुन्हा येणाऱ्या आव्हानाला आपण सगळे नांदेड जिल्ह्यातले लोक नव्हे तर मराठवाड्यातले, महाराष्ट्रातले लोक नक्कीच त्यांच्या पाठीमागे राहतील. आम्ही त्या ठिकाणी राहू. मी कर्मचाऱ्याचा एक नेता म्हणून मी कर्मचारी अधिकाऱ्यांना सुद्धा आवाहन केलं होतं की आपण सर्व कर्मचाऱ्यांनी, एक सामाजिक लढा आहे, एक धार्मिक लढा आहे, या लढ्यामध्ये कर्मचारी अधिकाऱ्यांनी याला घाबरायचं नाही. आपण सर्वांनी आपल्या मुलाबाळासह या मोर्चामध्ये येण्याचं मी आवाहन केलं होतं. मी स्वतः माझे मुलंबाळ घेऊन मी या मोर्चामध्ये सामील झालो. एवढंच बोलतो. अतिशय चांगला मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. मी सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
नांदेड शहरामध्ये यापर्यंत असा मोर्चा निघाला नाही, असा भव्य दिव्य या ठिकाणी महामोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. काय सांगणार आपण याविषयी?
याविषयी मी एवढंच सांगतो की आज पहिल्यांदा हे जे आंदोलन जे नांदेडमध्ये दिसून आलं, कारण ही लढाई 130 वर्षे पुराणी आहे. जेव्हा या ठिकाणी बनसोड साहेब होते आणि मी त्यावेळेस भारतीय धम्मसेनेमध्ये एक छोटा सैनिक मधून काम करायचो. महाबोधी महाविहार आंदोलन हे मिटवण्यासाठी आणि नागार्जुन सुरेश देसाई साहेबांना आम्ही नांदेडला देखील आणलं होतं आणि आम्ही महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी इथून पूर्ण रॅली जायची बिहारला, महाबोधी महाविहारला. त्यावेळेस आमची एक भगिनी, तिला बी या ठिकाणी मी श्रद्धांजली व्यक्त करतो, कारण जात असताना रेल्वेमध्ये तिचा अपघात झाला, पण तिची अंत्यविधी करून आम्ही इथं आलो. त्या मातेलाही विसरू नये आणि हे महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे, कारण ही लढाई ये तो सिर्फ अंगड़ाई है, आगे और लढाई है. आणि राजगृहातून जे आदेश आले की आता बाबासाहेबांमुळं, कारण त्या काळी बौद्ध समाज या देशामध्ये कमी होता म्हणून त्यांना 5-6-4 हे घ्यावं लागलं. पण आज जेव्हा घटना बनली त्यावेळेस भारतामध्ये बौद्ध समाज वाढलेला आहे आणि आता हे विहार हे बौद्धांच्या ताब्यात आला पाहिजे. म्हणून म्हणतो जय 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 भीम. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त, विहार आमच्या हक्काचं, विहार आमच्या हक्काचं. या ठिकाणी पोलीस प्रशासन व पूज्य भंतेगण, समता सैनिक दल व संपूर्ण बहुजन समाज व आंबेडकरी समाज यांनी सर्वांनी साथ दिली, त्याबद्दल सर्वांना क्रांतिकारी जय भीम, धन्यवाद.
मला वाटते नांदेड शहरामध्ये पहिल्यांदाच असा मोर्चा निघाला असावा की या ठिकाणी पूर्ण नांदेड शहरामध्ये आपले बौद्ध बांधव मुंग्यासारखे दिसत आहेत. तर समाजाला काय संदेश देणार तुम्ही?
भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली निघालेला जो काही हा महामोर्चा होता, निश्चितच हा भारत सरकार आणि बिहार सरकारला एकदम इशारा आहे की त्यांनी बोधगया टेम्पल ऍक्ट मॅनेजमेंट 1949 अधिनियम हा पूर्णतः रद्द करावा. भारतीय संविधानानुसार प्रत्येक धर्माच्या उपासकाला आपलं धार्मिक स्थळ आपल्या पद्धतीने चालवण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे भारतीय संविधानाचं उल्लंघन हे जे काही बिहार सरकार करत आहे, भारतीय संविधानाचा अपमान जे काही बिहार सरकार करत आहे त्याचा पूर्णतः बौद्ध समाज निषेध करतो आणि नितीश सरकारने, बिहार सरकारने तात्काळ बिहारच्या असेंब्लीमध्ये, विधानसभेमध्ये हा कायदा करावा आणि महाबोधी महाविहार संपूर्ण जगातील बौद्धांच्या आस्थेचं केंद्र आहे, ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं. बोधगया टेम्पल मॅनेजमेंट ऍक्ट 1949 हा अतिशय इलिगल आहे, नल अँड वाईड आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे. त्यामुळे भारतीय बौद्धांची जी काही मागणी आहे ती संवैधानिक मागणी आहे, संविधानाला अनुसरून मागणी आहे. त्यामुळे बिहार सरकारने बौद्धांच्या शांततेचा अंत पाहू नये, संयमाचा अंत पाहू नये. हा उद्रेक बिहार सरकारला आणि भारत सरकारला देखील फार मोठा इशारा आहे. भारत सरकारने तात्काळ बिहार सरकारला आदेश द्यावेत आणि बिहार असेंब्लीमध्ये बोधगया टेम्पल मॅनेजमेंट ऍक्ट 1949 तात्काळ रद्द करण्यात यावा. Bodhgaya Temple Management Temple Act 1949 should be repealed as early as possible. Thank you very much.
या ठिकाणी जी जनता आली नव्हती ती जनता या ठिकाणी आपला कार्यक्रम पाहत आहे. आताच आपण या ठिकाणी भाषणात सांगितलं या ठिकाणी संदेश देताना की या ठिकाणी जे बांधव आलेले आहेत हे बांधव कमी आहेत, परंतु या ठिकाणी जर आपल्याला न्याय नाही मिळाला तर या ठिकाणी ही जास्तीत जनता नांदेड शहरात नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातून दिल्लीला धडकणार आहे. याबद्दल काय सांगाल?
दिल्लीमध्ये आम्ही अनेक मोर्चे केलेले आहेत जंतर मंतरवर महाबोधी महाविहाराच्या संदर्भाने.
अनेक मोर्चे आम्ही आंदोलन केलेली आहेत, त्यामुळे समस्या दिल्लीतून सुटणार नाही. ही समस्या बिहारमधून सुटणार आहे, पाटण्यामधून सुटणार आहे, बुद्धगयेतून सुटणार आहे. बुद्धगयेची समस्या बुद्धगयेमध्ये सोडवायची असेल तर आम्ही लाखोच्या संख्येने बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी बुद्धगयेमध्ये जमा होऊ आणि बिहार सरकारला जाब विचारू आणि हा कायदा रद्द करण्यासाठी बाध्य करू.
आज जो काही 25 मार्चचा बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात द्यावी याविषयी गेल्या 12 फेब्रुवारीपासून जे काही बौद्धगयाला भिक्खू संघावर जे काही उच्चवर्णीय आहे ते उच्चवर्णीय बौद्धगयावर त्यांचा ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण असं नसून त्या ठिकाणी जो काही 1949चा जो काही कायदा आहे या कायद्याच्या नुसार बुद्धगया ही बौद्धांच्या ताब्यात दिली पाहिजे असं या मोर्चाच्या अनुषंगाने आज मी जाहीर करतो.
जो मोर्चा या ठिकाणी आलेला आहे आणि सबंध नांदेड शहरातून, नांदेड जिल्ह्यातून या ठिकाणी महिला देखील या जे मोर्चा आहे याला सहभागी झाल्या होत्या, याबद्दल काय आपलं सांगणार?
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा जो मोर्चा आहे तो आमचं महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी हा आंदोलन आणि आजचा हा मोर्चा होता. तर मी गायिका स्वरलक्ष्मी लहाने परभणीहून आले आजच्या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी. जगामध्ये आणि भारतीय संविधानामध्ये संविधानाने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे की प्रत्येकाला स्वतंत्र जगण्याचा अधिकार आहे, स्वतंत्र वावरण्याचा अधिकार आहे. तर प्रत्येक धर्माच्या मंदिरामध्ये जसं स्वतंत्र त्याच धर्माचे तिथे मंडळ आहे, तसंच आमचं जे जगातील जे सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेलं आणि सगळ्यांची भावना तिथं खूप असल्यामुळं हे आमचं बोधिविहार हे आम्हाला आमच्या ताब्यात द्यावं, सरकारने आमच्या हवाली करावं आणि त्याची सगळे व्यवस्थापन हे आमच्याकडे द्यावं, यासाठी आजचा हा मोर्चा होता.
काय सांगणार आजच्या मोर्चाविषयी?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. या ठिकाणी महामोर्चा बुद्धगया महाबोधी बुद्ध विहारासाठी आयोजित केलेला होता आणि तो शांततेने पार पडलेला आहे आणि म्हणून आम्ही सर्व कलावंत देखील या ठिकाणी हजर झालेलो आहोत आणि म्हणून आम्हाला आमचं बुद्ध विहार भीक नाही मागत आहोत, आम्ही आमचा हक्क मागत आहोत. आणि म्हणून त्यासाठी कवी उदय दिवे यांनी 4 लाईन लिहिलेल्या आहेत, त्या मी आपल्या समोर बोलते आहे. हमें भीख नहीं चाहिए, हमें भीख नहीं चाहिए, हमारा अधिकार देना होगा. हमें भीख नहीं चाहिए, हमारा अधिकार देना होगा. भारत किसी के बाप की जागीर नहीं, बुद्ध ही बुद्ध पाना होगा. बौद्ध की धरोहर बुद्ध गया से पंडितों को हटाने के लिए दिल्ली में बैठे बामनों को उदय पहले दिल्ली से हटाना होगा, पहले दिल्ली से हटाना होगा.
नांदेड शहरातून प्रतिसाद चांगला मिळाला आहे. या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील सबंध बौद्ध बांधव महिलासह या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या ठिकाणी बुद्धगया येथील महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात यावं याकरता आज सकाळीपासून या ठिकाणी महामोर्चाचं आंदोलन केलेलं आहे. याबद्दल काय सांगाल?
महाबोधी महाविहार हे भारत आणि विश्वभरातील बौद्ध भिक्खू, बौद्ध भिक्खुनी, बौद्ध उपासक उपासिका यांचं श्रद्धेचं ठिकाण आहे. 1949चा जो ऍक्ट बिहार हा महाबोधी महाविहाराच्या अनुषंगाने आहे, ज्यामध्ये 4 हिंदू, 4 बौद्ध आणि तिथं जाणारा जिल्हाधिकारी हा हिंदूच असला पाहिजे. त्यामुळे हा 1949चा ऍक्ट बौद्धांवर अन्याय करणारा आहे. महाबोधी महाविहाराच्या बाबतीतला 1949चा ऍक्ट रद्द करून समस्त संपूर्ण ते महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खू आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. याच्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये 25 मार्च 2025 रोजी या महामोर्चाचं आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी समाजातील नेते, समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं होतं. लाखो लोक या महामोर्चामध्ये सहभागी झाले होते. निश्चित बिहार सरकार या गोष्टीची दखल घेईल, केंद्र सरकार दखल घेईल, महाराष्ट्र राज्य सरकार दखल घेईल आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात निश्चितपणाने महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी प्रयत्न करतील आणि हे महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. कारण प्रत्येक जाती धर्मांची जी काही मंदिरं असतील, मस्जिद असतील, चर्च असतील, गुरुद्वारे असतील, हे प्रत्येक आपल्या आपल्या धर्मियांच्या ताब्यामध्ये आहेत. परंतु बौद्धांचं असलेलं महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात नाही. त्यामुळे 1949 ऍक्ट रद्द करून त्वरित महाबोधी महाविहार भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं.
सरकारला असं वाटतं का की बौद्ध धर्म हा शांतीचा प्रतीक आहे, शांत आहे आणि शांतीने हे सुट असं आपल्याला वाटते का? या ठिकाणी आपल्याला काय अहिंसा करावं लागेल?
अहिंसेचा विषय फार दूरचा असतो. जेव्हा माणसाची वैचारिक क्षमता संपलेली असते त्यावेळेस हातामध्ये तलवार घेतल्या जाते. परंतु बुद्धाचा मार्ग, बुद्धाने संपूर्ण विश्वाला शांततेचाच मार्ग दाखवलेला आहे, शांततेची शिकवण दिलेली आहे. त्यामुळे शांततेच्या मार्गाने म्हणजे निश्चितपणे हे महाबोधी महाविहार बौद्धांच्या, बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात येईल. आणि पुढचे जे विचार आहेत, कारण इतिहास सर्व धर्मांचे वेगळे वेगळे असतील, पूर्वीच्या महारांचा आणि बौद्धांचा इतिहास सुद्धा आगळा वेगळा आहे. भीमा कोरेगावचा हे सुद्धा म्हणजे निश्चितपणाने डोळ्यासमोर आहे. परंतु बुद्धाचा विचार आज विश्वामध्ये असल्या कारणाने शक्य होईल तेवढं शांततेच्याच मार्गाने हा प्रश्न निश्चितपणाने सुटेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे याकरता या ठिकाणी सकाळीपासून मुक्ती आंदोलन महामोर्चा या ठिकाणी आयोजित केला होता. या ठिकाणी चांगल्या प्रकारे, या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी बौद्ध बांधवांनी या मोर्चाला प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
Thank you, खूप आभारी आहे.